हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी पनीरची भाजी बनवलेली आहे, पनीर मसाला बनवलेला आहे. छान अशी आपण पनीरची भाजी बनवलेली आहे. बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी ही भाजी झालेली आहे. एकदम झटपट अशी बनवलेली आहे, पण मस्त अशी झालेली आहे चवीला. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण सर्वप्रथम पनीर आपण चांगलं भाजून घेणार आहे. इथे मी 2 चमचे बटर घातलेलं आहे. बटर सगळीकडे आपल्याला पॅनला लावून घ्यायचं आहे आणि इथे बघा बटर सगळीकडे मी लावून घेतलेलं आहे. चांगलं बटर आपलं वितळलेलं आहे बघा. आता यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी पनीर घालते. इथे 250 ग्राम मी पनीर घेतलेलं आहे. असे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत बघा. या पद्धतीने तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. सगळं पनीर मी घातलेलं आहे. खालच्या साईडने थोडंसं भाजलं की आपण पलटी करून दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. इथे बघा खालच्या साईडने भाजलेलं आहे. आता मी पलटी करून दोन्ही साईडने चांगलं भाजून घेणार आहे. छान असं पनीर दोन्ही साईडने भाजलेलं आहे. मी पाण्यामध्ये काढून घेते. थंड पाण्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये वगैरे काढायचं नाही, म्हणजे पनीर आपलं चिवट होत नाही, मऊ सॉफ्ट असंच राहतं. हे मी पाण्यामध्ये काढलेलं आहे, बघू शकताय. आणि पॅनमध्ये बघा थोडंसं बटर आहे, त्याच्यामध्येच मी आता 3 मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे या पद्धतीने त्याच मी बटरमध्ये कांदा चांगला परतून घेतलेला आहे बघा. इथे सोनेरी रंगावर हलक्याशा. आता त्यामध्ये मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरवी मिरची घातलेली आहे. हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे बघा. हे पण मी सगळं चांगलं मिक्स करून चांगलं परतून घेतलेलं आहे. आता हे मी गॅस बंद करते आणि हे प्लेटमध्ये काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपला मसाला थंड होतोय तर इथे मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो असे कट करून घेतलेले आहेत, मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत आणि आपल्याला प्युरी करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मसाल्याबरोबर हे भाजून घेऊ शकता. मी इथे बघा टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपला मसाला थंड झालेला आहे तो घालून चांगलं बिना पाणी घालता मी वाटण करून घेणार आहे. तुम्हाला आवश्यकता लागली तर पाणी घाला, तुम्ही गरज वाटली तर पाणी घाला. इथे बघा बिना पाणी घालता हे छान एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटून घेतलेलं आहे, बघू शकताय चांगला मसाला. आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये 1 पळी मी तेल घातलेलं आहे, बघू शकताय तेल हलकंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहे. त्यामध्ये एक मी तमालपत्र घेतलेलं आहे, एक दालचिनी, अर्धा अर्धा चमचा मी इथे जिरे घेतलेले आहे, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 3 लवंग आणि 4 मिरे असं घेतलेलं आहे. खडा मसाला 5 ते 10 सेकंद परतलेला आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, मी अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली ती घालून घ्यायची आहे. ती बघा टोमॅटोची प्युरी घातलेली आहे, मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मी याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालते. इथे बघा मी पाव चमचा मीठ घालते. टोमॅटो लवकर छान असे परतण्यासाठी मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो आपण मसाला केलेला आहे तो पण वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहे. इथे बघा सगळं वाटण मी घालून घेते आणि वाटण घालून आपल्याला सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला आपण घातलेला वाटण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये इथे व्यवस्थित मी सगळं मिक्स करून घेते बघा. आणि झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत 5 ते 6 मिनटं याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे बघू शकताय झाकण ठेवलेलं आहे. ते 7 मिनिटांनंतर बघा मसाला चांगला परतलेला आहे, चांगलं तेल सुटलेलं आहे, कच्चेपणा निघून गेलेला आहे. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. मसाल्यांना मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला मी 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा तिखटवाली मिरची पावडर घेतलेली आहे. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची पण वापरलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर, त्या अंदाजनेच इथे तिखट मिरची पावडर घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 3 चमचे मी दही चमच्याने फेटून घेतलेलं आहे. 3 चमचे दही घेतलेलं आहे. मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. मी दही व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, 1 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर मी बघा 1 चमचा इथे मी दुधाची साई अशी चमच्याने चांगली फेटून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर 1 चमचा तुम्ही फ्रेश क्रीम घालू शकता. इथे मी दुधाची साई फेटून घेतलेली आहे, ती पण यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 1 मिनटं परतून घ्यायची आहे. इथे बघू शकता हे चांगलं परतलेलं आहे. त्यामध्ये आता मी इथे पनीरमधलंच पाणी घातलेलं आहे. बघा अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पनीर आपण टाकलं होतं त्या पाण्यातलं पनीर टाकलं थोडंसं ते कोमट होतं, त्यामुळे त्यातलंच अर्धा कप पाणी घालून मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. इथे बघा चांगला मसाला आपण तेल सुटेपर्यंत चांगला शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा यामध्ये मी अजून अर्धा कप यामध्ये पाणी घालून घेते. हे पण मी पनीर आपण ज्या ह्याच्यात टाकलं होतं त्या पनीरमधलंच मी पाणी घातलेलं आहे. बघा चांगलं बघा एकूण आपण 1 कप पाणी वापरलेलं आहे. याच्या आधी अर्धा कप आणि आता अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी अर्धा चमचा कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला तुमच्या अंदाजने घाला, मसाले तुमच्या अंदाजाने घाला. इथे बघा मिक्स करून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा मिक्स करून घ्यायचे आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथे बघा मी मिक्स करून घेते आणि पनीर आपण पाण्यातनं नितळून याच्यामध्ये घालायचं आहे. पनीर पूर्ण पाण्यात नितळून घालायचं. बघा पनीर आपलं छान असं अजिबात चिवट झालेलं नाही, सॉफ्ट आहे.
त्यामुळे पनीर आपण छान असं भाजून घेतलं की पाण्यामध्ये काढायचं. इथे बघा पनीर घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं हे मसाल्यांबरोबर शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवलेलं आहे, 5 ते 6 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. इथे बघू शकताय 5 ते 6 मिनटानंतर छान असं पनीर शिजलेलं आहे, तरी छान आलेले आहे बघा पनीरला बघू शकताय तुम्ही. मस्त अशी झटपट एकदम चमचमीत अशी आणि कमी साहित्यात कमी वेळात बघा झालेले आहे. सुरुवातीला आपण टोमॅटो पेस्ट परतताना थोडंच मीठ घातलं होतं, त्यामुळे मी चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा 2 मिनटं याला शिजवून घेणार आहे. बघा मीठ घातल्यानंतर 2 मिनटं मी शिजवून घेतलेलं आहे. छान भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळत असेल. आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त असं चमचमीत पनीरची भाजी पनीर मसाला तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. नक्की या पद्धतीने करून बघा. मी सर्व करते. या पद्धतीने तुम्ही पनीरची भाजी करून बघा, मस्त झालेली आहे. बघा छान, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी ही पनीरची भाजी पनीर मसाला तयार झालेला आहे. या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही या पद्धतीने पनीर मसाला भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.